M P S C group बीची एक्झाम अवघ्या एका दिवसावर आली असताना एम पी एस सीचे जे विद्यार्थी लायब्ररी बसून लायब्ररीमध्ये बसून बारा बारा तास, तेरा तेरा तास अभ्यास करतात, त्या विद्यार्थ्यांना आज रस्त्यावर येण्याची वेळ नेमकी का आली आहे? कारण हे आहे की एम पी एस सीमध्ये खूप सारे विद्यार्थी असे आहे की त्यांची पी एस आय पदासाठी एज मर्यादा, वयमर्यादा नेमकी संपलेली आहे. बरं, विद्यार्थ्यांची जी वयमर्यादा संपली आहे, नेमकं याला जबाबदार कोण आहे? नेमकं याचं काय रिझन आहे की विद्यार्थ्याची एज मर्यादा संपली तरी पण विद्यार्थी आंदोलन करतायत? याचं कारण असं आहे की एम पी एस सीनं जी जाहिरात जी आहे ती उशिरा काढली. का, कशी उशिरा काढली की एम पी एस सीची जी ग्रुप बीची जाहिरात आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आहे, ती जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये निघणं अपेक्षित होती. परंतु नेमकं झालं असं की ती जाहिरात जुलै दोन हजार पंचवीसमध्ये काढली, म्हणजे तब्बल सात महिने जाहिरात उशिरा काढली. मग नेमकं काय झालं की जे मुलं ज्या मुलांचं वय नेमकं संपलं, जर ती जाहिरात जानेवारीमध्ये काढली असती तर मुलांना सात महिने अगोदर, म्हणजे ज्यांचं वय पाच सहा महिन्यांनी संपलं, ती त्या ॲडमध्ये त्या ॲडमध्ये जाहिरातीमध्ये त्या वयामर्यादेमध्ये बसले असते आणि त्या मुलांना कमीत कमी शेवटचा चान्स तरी एक्झामसाठी भेटला असता, अशी अपेक्षा होती. पण जाहिरात उशिरा काढून विद्यार्थ्यांनी खूप वेळेस आंदोलन पण केलं. आंदोलन तर सध्या चालूच आहे, पण विद्यार्थ्यांनी खूप वेळेस मागणी केली, सरकारकडे मागणी केली की वयोमर्यादा कमीत कमी एक वर्षासाठी वाढवून द्या. बरं, नाही कमी कमी एक वर्षासाठी वाढवून द्यायची तर कमीत कमी जी एम पी एस सीच्या जाहिरातीमध्ये जी काही तारीख आहे त्याची तारीख आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतच तुमची जे वय आहे ते वयग्राह्य धरण्यात येईल अशी तारीख दिली. परंतु विद्यार्थ्याची मागणी अशी आहे की जानेवारीपर्यंतची तारीख पकडा, म्हणजे जानेवारीपर्यंतचं वय ग्राह्य धरण्यात येईल अशी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. परंतु विद्यार्थ्याची ती मागणी अजून सरकारनं मान्य केली नाही, म्हणून विद्यार्थ्यांना आज रस्त्यावर येण्याची वेळ आलेली आहे. राहिला प्रश्न एम पी एस सीनं किंवा सरकारनं याच्या अगोदर पण वय वाढवून दिलं होतं. मागच्या मागच्या वर्षी एक वर्षाने विद्यार्थ्यांचं वय सरकारनं वाढवून दिलं होतं, परंतु ह्या वर्षी सरकारची म्हणजे गव्हर्नमेंटचीच गलती असल्यामुळं सरकार कमीत कमी वय वाढवून देईल अशी अपेक्षा होती, परंतु एक्झाम फक्त एका दिवसावर आलेली आहे, तरी पण आहे ना सरकारनं अजून कोणताच निर्णय विद्यार्थ्याच्या बाबतीत, एम पी एस सीच्या विद्यार्थ्याच्या बाबतीत घेतलेला नाही आहे. आता शेवटचा दिवस आहे. बरं, एक्झाम याच्या अगोदर खूप वेळेस पोस्टपोन झालेली आहे. लॉकडाऊनच्या वेळेस तर जवळपास चार वेळेस एक्झामची डेट पोस्टपोन झालेली आहे. आणि तेच नाही तर मागची झालेली राज्यसेवा ती पण याच्या अगोदर पावसामुळे पोस्टपोन झाली, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामुळे डेट पोस्टपोन झाली, त्याच्यानंतर ग्रुप बीची एक्झाम त्याची डेट मागच्या वेळेस डिसेंबरला होती, एकवीस डिसेंबरला होती, ती आता जानेवारी चार जानेवारीला म्हणजे उद्याच्या चार जानेवारीला आलेली.
म्हणजे सरकारने खूप वेळेस डेट पोस्टपोन केल्या तरी विद्यार्थ्याचं काही म्हणणं होतं, परंतु ॲडव्हर्टाईज ॲडव्हर्टाइजमेंट उशिरा काढल्यामुळं विद्यार्थ्याचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी सरकारला अशी विनंती आहे की सरकारने विद्यार्थ्याची मागणी ॲक्सेप्ट करावी. जे विद्यार्थी नेमकंच त्यांचं एज संपलेलं आहे त्यांना शेवटची संधी देण्यात यावी. जर सरकारने त्यांना शेवटची संधी दिली तर कदाचित काही मुलांचं भलं होऊ शकतंय. कारण मुलं हे विद्या एम पी एस सीची तयारी करणारी मुलं जे आहेत ही एक दोन वर्षाची मुलं नाही आहेत, पाच सहा सात आठ काही काही तर असे आहेत की दहा दहा वर्ष झाले तरी पण एम पी एस सीचा अभ्यास करतायत. कारण त्यांना शेवटची अपेक्षा आहे कमीत कमी ह्या वेळेस तरी आपलं सिलेक्शन होईल अशी अपेक्षा आहे. हा विचार सरकारनं करावा आणि एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांची मागणी सरकारनं कमीत कमी शेवटच्या दिवशी तरी मान्य करावी. डेट पोस्टपोन झाल्याच्या नंतर सरकारचं काही एवढं जास्त नुकसान नाही आहे, कारण डेट पोस्टपोन होणं ही काही नवीन वेळ नाही आहे. लॉकडाऊनच्या वेळेस खूप वेळेस डेट पोस्टपोन झालेली आहे. सरकारचं काही एवढं नुकसान होणार नाही आहे. तरी सरकारनं वयोमर्यादा वाढण्याविषयी निर्णय घ्यावा. मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण याच्यावर शेवटचा दिवशी का होईना निर्णय घ्यावा आणि विद्यार्थ्यांना.